परंतु ती गोष्ट याच्या पुढे ती होणार नाही मी काल मला सांगितलं कोणीतरी त्या <coughs> दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं बघ आहे कारण एक एक घरचे हे आजारी होते ते होतं ते होतं काहीतरी बघ त्यातल्या पाच सहा साहेब कुंभला गेलो होतो म्हटलं गजड करता पाप बरं मी हेही विचारलं आल्यावरती आंघोळ केलीच ना आमच्या बाळा नांदगाव का इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले काय ते छोट्याशा कमंडलू मधनं पाणी घेऊन आले म्हटलं हड म्हंटल मी नाही पिणार <laughs> मला सांगा आता तो सोशल मीडिया आल्या पूर्वीच्या काळात ठीक होत मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बिया घासतायत ह आणि बाळा नांद पाणी कोण पिईल ते पाणी चला आताच करोना गेलाय कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत अ मला माहिती आहे मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पिकतोय श्रद्धेला पण काही अर्थही की नाही एक नदी या देशामधली स्वच्छ नाही आहे एक नदी आणि आम्ही काय नदीला माता परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या ते, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत तरी नद्या स्वच्छ आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये कोणी आंघोळ करतायत कोणी कपडे धुतायत काय वाटेल ते चालू आहे राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार राज मी चित्रपट पण काढला लोकांना वाटली झाली गंगा साफ त्याच्यात दे वेगळीच गंगा लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत आजपर्यंत पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा सगळ्यातनं डोके हलवा नीट तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी आता बारा तारखेला मी प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या प्रत्येकाकडे दिल्या जातील प्रत्येक पदाधिकारी त्यांच्या ज्या टीम्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील तुमच्यापर्यंत येतील सगळ्याच गोष्टी काही मला उघडपणे सांगता येणार नाहीत येत नाहीत येणारही नाहीत कारण ही संघटनात्मक गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे ही संघटनात्मक राहिली पाहिजे त्याचे रिझल्ट हे निवडणुकीला आपल्याला बाहेर दिसले पाहिजेत या दृष्टिकोनातून ही सगळी रचना आपल्यासमोर लवकरच आणतो आहोत मी सर्वांना परत एकदा म एकोणीस तारखेच्या वर्धा एकोणीस वर्ष झाली त्याच्या मी आपणा सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण जमलेले सर्व जण आणि माझ्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक माझ्या महाराष्ट्र सैनिकांना मी विनंती करतो की तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी जल्लोषात गुलाल उधळत आपण सर्वांनी शिवतीर्थावरती यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि आदरणीय साहेब या सर्वांच्या આ દરમિયાન આકુંભમે પવિત્ર સ્નાથી રાજ